अवधूतचिंतनश्रीगुरुदेवदत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी रोहिणी परत एकदा तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. आणि आता चालू झाला आहे श्रावण. तर श्रावण महिन्यात आपण आपल्याला वाटेल तेवढी तेवढी आपण सेवा करायला बघतो, कारण श्रावण महिना हा इतका पवित्र महिना आहे. कारण ह्या ह्या महिन्यामध्ये आपण महादेवांची सेवा करतो, आपण ह्या महिन्यामध्ये विष्णू भगवानांची सेवा करतो, या ह्या महिन्यामध्ये आपण महालक्ष्मीची सेवा करतो. आपण म्हणजे तुम्हाला माहिती आहे, जसं मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की श्रावण महिना हा असा महिना असतो ज्यावेळेस सगळे सगळे जे आपले जे देव आहेत, आपले जे गुरु आहेत, सगळे ह्या भूतलावर येतात आणि आपली भक्तिभाव आपले भक्तिभाव ते बघतात. तर यावेळेस काय होतं ना, सगळेजण सगळे सगळेजण जे आहे ते काही ना काही पोथी पारायण पाठ काही ना काही करत असतात. तर सगळ्यात पहिला आणि मोठा असा प्रश्न येतो की सणसूद आले की विधवा ज्या महिला असतात ज्यांना सणसूद आले की थोडंसं एक असं आकसू वातावरण त्यांना धरावं लागतं आणि असा विचार करावा लागतं की अरे मला आता तिथे काही करता येणार नाही कारण मी विधवा आहे, त्यामुळे मला असं तिथे काही जाता करणे जाता येणार नाही, कारण असा तर नाही. ही खूप चुकीची भावना आहे. ह्या विषयावर आज आपण बोलणार आहोत की जसं मी तुम्हाला मागच्या वेळेस सांगितलं होतं आणि त्याचा तो व्हिडिओ तुम्हाला खूप आवडला सगळ्यांना की मासिक पाळी आली तर काय करावे, आपण पूजाचं काय करावं, कसं करावं, सगळ्यांना तुम्हाला त्या गोष्टी पटल्या आणि तुम्हाला तो खूप व्हिडिओ आवडला, त्यामुळे खूप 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 धन्यवाद. त्यामुळेच मी आज हा विषय घेऊन आलेली आहे की जर का एखादी स्त्री जी विधवा आहे ती का नाही देवाजवळ जाऊ शकत, ती का नाही देवपूजा करू शकत. बऱ्याचशा वेळेस मी असं माझ्या सुद्धा डोळ्यांनी माझ्या स्वतःच्या अनुभवाने बघितलेलं आहे की देवाची एखादी गोष्ट होत असेल आणि त्याच घरात जर का एखादी विधवा स्त्री असेल तर तिला देवाच्या कार्या कार्याच्या ज्या गोष्टी असतात त्या करून दिल्या जात नाही. का तर तिचा नवरा नाहीये. ती तिची चूक आहे का की तिचा नवरा नाहीये किंवा ती तिचा नवरा तिच्या आधी गेला, त्यामुळे ती तिची चूक नाहीये. आणि जसं देव एका सवाष्णीवर, जसं देव एका जोडप्यावर, जसं देव एका लहान मुलावर जेवढे त्यांचे आशीर्वाद, जेवढ्या त्यांच्या ज्या गोष्टी आहेत त्या करतात, तेवढ्याच तेवढ्याच मना मनापासून म्हणजे तेवढ्याच मनापासून ह्या विधवा स्त्रिया ज्या असतात या सगळ्या गोष्टी म्हणजे त्यांचे पूजा पाठ पारायण स्तोत्र ज्या काही म्हणतात उलट ते जास्ती मनापासून करतात. तुम्हाला आपल्याला तरी आपला प्रपंच आहे, आपल्याला तरी आपली मुलं बाळ बाळ नवरा सगळ्या गोष्टी आहेत, पण ज्या बायका ज्यांचा नवरा नाहीये त्यांच्याकडे आता राहिलंय काय? एकतर त्यांच्या मुलांना सांभाळणं, नाहीतर एकटीने जगणं. आणि एकटीने जर का जगायचं असेल तर शेवटी तिला देवाचा साथ द्या घ्यावा लागतो. ती पोथी पाठ पारायण हे करते का तर तिचं जे शेवट आहे, तिच्या ज्या आयुष्यात असणाऱ्या ज्या अडचणी आहेत त्या सोप्या व्हाव्या, त्या गोष्टी नीट पार पडाव्या आणि येत्या आयुष्यात तिला कुठल्याही गोष्टीचा त्रास होऊ नये. तर ही तिची चूक नाहीये की ती विधवा आहे. त्यामुळे हे म्हणणं की एखाद्या विधवाने पोथी पारायण पाठ पूजा देवपूजा करू नये, उलट तिला तेव जेवढा हक्क आहे ना तेवढा कुणालाच हक्क होणार नाही. कारण मी सांगते, आपण अडचणीत किंवा आपण कधी अडचणीत असतो, म्हणजे आपली अडचण असते, मासिक पाळीची अडचण असते, कधी बाकीच्या काही गोष्टी असतात त्या पाळल्या जात नाही. पण एक विधवा स्त्री तर तेवढी शुद्ध असते, तिच्यामध्ये ती इतकी शुद्ध असते ना की तिने जर का एखादी गोष्ट मनोभावाने केली ना, ती जेवढी देवाला ती पोहोचेल ना तेवढी आपण खरंच नाही करू शकणार. आणि ॲक्च्युअलमध्ये विधवा स्त्रियांनी पूजा पाठ पारायण केलं तर असा वेगळं काही नाही, उलट त्यांच्या मना त्यांनी त्या ज्या मनापासून गोष्टी करणार आहेत ना त्या तेवढ्या भावाने तर तुम्ही स्वतःहून म्हणजे तुमचा प्रपंच आहे, तुम्ही किती फुलं पानं वाहा, कितीही पोथ्या पुराणं वाचा तरी सुद्धा तुमच्याकडनं ते होणार नाही. कारण असं नाहीये, विधवा स्त्रिया सुद्धा पोथी पारायण पाठ करू शकतात, देवाच्या सगळ्या गोष्टी करू शकतात, खूप चांगल्या रीतीने करू शकतात. आणि सगळ्यात जास्ती मी म्हणेल की त्यांना हक्क आहे, कारण त्यांच्या पुढच्या जीवनाचं सगळं जे चलबिचल जी गोष्टी आहेत त्या कशा पार पडतील, त्या कशा पुढे जातील याचा विचार तिला करायचा असतो. सगळ्या अडचणी आहे. आता आपल्याला माहिती आहे की समाजात विधवा स्त्री किंवा अशा ज्या स्त्रिया असतात ज्यांना काही अडचणी आलेल्या असतात त्यांना ह्या समाजात राहायला खूप अवघड जातं. त्यामुळे तिच्या त्या ज्या गोष्टी आहेत त्या सुरळीत पार पडाव्या, त्या गोष्टी नीट व्हाव्या, त्यासाठी नक्कीच ह्या ह्या ज्या स्त्रिया आहेत ह्या कोणतंही पारायण, मी तर म्हणेल कुठल्याही प्रकारचं पारायण करू शकता. मी बऱ्याच ठिकाणी बघितलंय की एखादा हळदी कुंकाचा कार्यक्रम असेल किंवा महालक्ष्मी आगमन असेल किंवा दिवाळी असेल तर कसं होतं ना, मी माझ्या स्वतःच्या डोळ्यांनी बघितलंय की हा तू विधवा आहेस, तू करू नकोस, तू दिवा लावू नकोस, तू हात लावू नकोस, तू लांब थांब. का काय पाप केलंय तिने? तिने जर का जर का तिचा जर का नवरा लवकर गेला किंवा काही कारणास्तव झाला, ती तिची चूक नाहीये, तिने तिच्या हाताने ती गोष्ट केलेली नाहीये. उलट ती जर का एखादी गोष्ट करत असेल तर ती मनोभावाने करेल, तुम्हाला हातभार लागेल. आणि तुम्ही जर का असं तिला वागवलं किंवा असं ते त्या गोष्टी केल्या तर देव तिथे बघणारा आहे, स्वामी तिथे बघणारे आहेत. आणि स्वामी तुम्हाला सांगते त्याची शिक्षा दिल्याशिवाय तुम्हाला राहणार नाही. आणि तुम्हाला सांगते माझ्या बाबतीत जेव्हा ही गोष्ट घडली ना, म्हणजे मी जसं बघितलं असं वागवताना समोरच्याला, मला खरंच खूप वाईट वाटलेलं. मला खरंच खूप म्हणलं ही वेळ सगळ्यांवर येते, अशी वेळ सगळ्यांवर येते, काही ना काही वेळ असते. शेवटी आपली प्रारब्ध असतात, आपल्या ज्या गोष्टी असतात त्या आपल्याला कधी ना कधी भोगाव्या लागतात. आज तुमचे दिवस आहेत, उद्या म्हणजे उद्याचा दिवस कोणी बघितलाय, काय होईल काही सांगता येत नाही, त्यामुळे पुढे तुम्हाला भोगावं लागू शकतं. आणि जे काही आपण कर्म ह्या भूतलावर करतो त्या कर्माची फळं आपल्याला इथेच भोगून जावं लागतं असं म्हणतात. आणि असं म्हणतात नाही, असंच घडतं. तुम्ही जे काही कर्म तुमच्या दिवसभरात तुमच्या आयुष्यात ज्या काही कर्म करतात शेवटपर्यंत तुम्हाला त्या कर्माची फळं इथेच भोगावी लागतात. आपण म्हणतो ना, जिथे खाल्लं तिथे सोडलं, तशी गोष्ट ती आहे. तुम्हाला माझे शब्द विचित्र जरी वाटले तरीही चालेल, पण ती गोष्टच तशी आहे. आणि ह्या गोष्टीचा कधी तरी मी सुद्धा विचार करत नव्हते, पण आता मी विचार करायला लागले, कारण मला त्या गोष्टी कळायला लागल्या आहेत. त्यामुळे कसं असतं ना, आपण जसं वागतो जसं वागवतो त्या गोष्टीचे जे भोग आहेत ते आपल्याला आत्ताच भोगायला लागतात, ह्याच जन्मात भोगायला लागतात. ते कॅरी फॉरवर्ड होत नाही की ह्या जन्मात तू वाईट वागली म्हणून पुढच्या जन्मात तुला त्याचे फळं भोगावे लागतील, नाही. ह्या जन्मात तू वाईट वागलीस, तुला ह्याच जन्मात शेवटपर्यंत तुला ते फळं भोगल्याशिवाय सुद्धा तुला मुक्ती मिळणार नाही, असं असतं ते. त्यामुळे ह्या गोष्टीचा विचार करा, कारण तुम्ही जर का तसं वागवलं किंवा अशा काही गोष्टी केल्या तर तुमच्या हातात तर काही नाहीये, पण शेवटी तुम्हाला तुमचे कर्म लिहून घे, तुमच्या इथे घरात तर किंवा कुठे लिहिले जाणार नाही तुमच्या डायरीत की तुम्ही कसं वागतायत, पण स्वामींच्या डायरीत ते नक्कीच लिहिलेलं आहे की आज तू कशी वागलीस, उद्या तू कशी वागलीस. त्यामुळे त्या बायकांना असं वागवू नका. आणि त्याचबरोबर विधवा स्त्रियांना नक्कीच हक्क आहे कुठल्याही पोथी पारायणाला बसायला, कारण मी स्वतः बघितलेलं आहे घरातले लोक हात लावून देत नाही, जवळ जाऊन देत नाही. का, काय कारण आहे, काय काय गोष्ट काय आहे, नक्की कारण तुम्हाला माहिती आहे का? लावायचं नाही हात म्हणून लावायचं नाही, काय कारण काय आहे? काय तिने काय तिचं वेगळं काय गोष्टी केलेली आहे का, काय वेगळं काय म्हणजे तिने काय पाप केलंय का की तिचं असं नाहीये. त्यामुळे विधवा स्त्रिया ह्या नक्कीच कुठल्याही पद्धतीचं पोथी पारायण करू शकतात, त्यांना सगळ्यात जास्ती हक्क आहे, त्या सगळ्यात जास्ती त्याबद्दल विचार करू शकतात. आणि जर का त्या तुम्हाला हातभार लावतायत कोणत्या पूजेत तर तुम्हाला त्याचा आशीर्वाद मिळणार आहे. त्यामुळे अजिबात असा विचार करू नका की कसं मी विधवा स्त्रीला तिच्या हाताने करून घेऊ, कसं तिच्या हाताने वात बनवून घेऊ, कसं तिच्या हाताने दिवे लावून घेऊ. आणि दिवे लावायचं काम सवाष्णीचं असतं, तर मग तिने असं नाहीये. मला माहिती आहे की काही काही गोष्टी असतात, जसं हळदी कुंकू लावणे किंवा हे करणे ठीक आहे ना, ओटी भरणे ह्या गोष्टी ठीक आहे, म्हणजे तुमच्या घरा घरातल्यानुसार तुम्ही या छोट्या मोठ्या गोष्टी आहे. पण जर का एखादी स्त्री तुम्हाला सामान काढून देतीये, तुम्हाला दिवे लावून देतीये, सगळं पसारा मांडून देतीये, व्यवस्थित करून ह्या किरकोळ गोष्टी ती करते, तुम्हाला हातभार लावते, तुम्हाला त्रास काय होतोय? काय हरकत आहे का तुम्हाला? काही हरकत नाहीये, उलट तुमच्या हाताला मदत मिळतीये. तर त्यामुळे असं अजिबात वागवू नका. आणि मी तर म्हणेल कुठलंही पारायण असू दे, गुरुचरित्राचं, नवनाथाचं, तुम्हाला सांगते स्वामींचं, कुठल्याही प्रकारचं पारायण तुम्ही करू शकता आणि नक्कीच करा. तुमच्या येत्या आयुष्याला चांगला म्हणजे म्हणतो ना एक चांगली वाटचाल लागेल, तुमच्या आयुष्यात ज्या अडचणी येत असतील त्या पूर्णपैकी सॉल्व्ह होतील आणि तुम्हाला नक्कीच त्याचा फायदा होईल. त्यामुळे मी जे असं वागवतात त्यांनाही सांगते आणि ज्या आहेत विधवा बायका ज्या विचार करतात की नाही मी कसं करू, मी काय करू, मी काय, सगळं करा. देवाची आराधना केल्याने तुम्हाला काहीही फरक पडणार नाहीये, तुम्हाला आशीर्वादच मिळतील आणि तुमचं पुढचं जे आयुष्य आहे, पुढचं जे जीवन आहे ते खूप सुरळीतपणे चालेल. त्यामुळे नक्कीच करा, काहीही हरकत नाही. आणि तुम्ही क-, सगळं काही करू शकता, पूजा पाठ, व्रत, वैकल्य सगळ्या गोष्टी करू शकतात. काहीही, कितीतरी वेळा मी बघितलेलं आहे वटसावित्रीची सुद्धा पूजा करतात विधवा बायका.
कसं असतं ना, आपल्याला पुढे जाऊन तोच नवरा मिळावा किंवा परत पुढच्या ह्याच्यात अजून चांगल्या गोष्टी व्हाव्या अशा ह्याच्याने एक मनाची भावना असते, त्याच गोष्टी घडतात, बाकी दुसरं काही नाहीये. त्यामुळे असा काही विचार करू नका. आणि मी सगळ्या बायकांना आणि सगळ्या लोकांना विनंती करते, प्लीज थोडंसं असं विचित्र वागणं, ह्याला कमी लेखणं, तशा गोष्टी करू नका. हे अशा असं केल्याने काही नाही, तुम्हाला तुमच्या पापाची फळं इथंच भोगावी लागणार आहेत आणि मग मगच मुक्ती मिळणार आहे. त्यामुळे विचार करा, आयुष्य नीट मस्तपैकी छानपैकी जगा, ह्याच्या त्याच्यावर गोष्टी लादू नका, तुमचं जीवन जगा आणि सगळ्यांना एकत्रित घेऊन राहा. कोणाच्याही आयुष्यात कुठलीही गोष्ट घडली हे ते तिच्या मनाने ते किंवा ते स्वतःहून म्हणजे मागून ती गोष्ट होत नाही, ती आपोआप घडते, कारण ते शेवटी ते पण एक कर्माच्या फळाचा भागच आहे. त्यामुळे त्या गोष्टी मान्य करा आणि जीवन जगत राहा. आणि माझ्या सगळ्या त्या ताईंना, सगळ्या त्या मावशांना, काकूंना विनंती आहे की जर का तुम्हाला असं वाटत असेल की अरे मी कसं करू, मी काय करू, माझ्या घरची मला म्हणत नाहीये, तर माझा हा व्हिडिओ त्यांना दाखवा किंवा तुम्ही व्हिडिओ बघा, खरंच काहीही हरकत नाहीये. तर मला असं वाटतं माझ्या ह्या व्हिडिओमुळे तुम्हाला नक्कीच काही गोष्टी कळल्या असतील. अजून काही प्रश्न असतील तर नक्कीच खाली कमेंट बॉक्स उघडा आहे, तुम्हाला वाटेल त्या गोष्टी मला विचारू शकता, लगेच त्यावर तुम्हाला व्हिडिओ बनवून मी सांगून देईल, कारण हाच माझ्याकडे माध्यम आहे ज्या माध्यमातून मी तुमच्याशी बोलू शकते. तर नक्कीच तुमच्या कमेंट्सची मी वाट बघणार आहे. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला, तुम्हाला माझी मतं कशी वाटली आणि त्याचबरोबर आपण काय करायला पाहिजे काय नाही हे कसं तुम्हाला वाटलं, नक्कीच कमेंट बॉक्समध्ये लिहिल्याशिवाय जाऊ नका. व्हिडिओ पूर्ण बघितला असेल तर नक्कीच काही नसेल लिहायला तरी श्री स्वामी समर्थ अथवा श्री गुरुदेव दत्त लिहिल्याशिवाय जाऊ नका, एवढीच माझी विनंती आहे. भेटूया परत एकदा पुढच्या छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी.